नऊ दिवस नवरात्री आणि देवीची नऊ दिव्य रूप. इथे मिळेल तुम्हाला भक्तीची अनुभूती, संस्कृतीची ओळख आणि मनोरंजनासोबत माहितीपूर्ण सफर. घराघरातील आरासेपासून नवरात्रीतील नवलाईपर्यंत सगळं काही एकाच मंचावर. नवरात्रीची नवरूप, नऊ दिवस नऊ रंग, भक्ती, ज्ञान आणि उत्सवाचा संगम, फक्त आणि फक्त आवाज भारतीवर.
नमस्कार, मी भारती हंडे. स्वागत आहे तुमचं आवाज भारतीमध्ये. नवरात्र नवरात्र म्हणजे नऊ दिवसांचा उत्सव, नऊ रूपांची उपासना आणि स्त्री शक्तीचा सन्मान. अशाच काही स्त्रिया आपल्या आजूबाजूला असतात ज्या त्यांच्या क्षेत्रात ठसा उमटवण्याचा प्रयत्न करत असतात. अशीच एक स्त्री आज आपल्या सोबत आहेत ज्या शास्त्रज्ञ आहेत. त्यांचं नाव आहे निवेदिता शेटे मॅडम. प्रश्न तुम्हाला असा राहील की आपल्या संशोधन प्रवासाची सुरुवात नक्की कशी झाली?
खरं तर मी म्हणजे संशोधन प्रवासाची म्हणाल तर मी एक शेतकरी कुटुंबातली मुलगी आहे आणि खरं तर मला लहानपणापासूनच म्हणजे घरातला स्वयंपाक असेल किंवा वेगवेगळे पदार्थ बनवण्याची खूप आवड होती. तर त्याच्यामुळे मला थोडंसं त्याच्यामध्ये लहानपणापासून आवड ही येतच गेली. त्याच्यानंतर बारावीला जेव्हा सायन्सला मी गेले तर त्यावेळेस खरं तर माझा इंटरेस्ट हा डॉक्टर होण्यामध्ये होता, परंतु त्यावेळेस खरं तर आमची परिस्थिती तेव्हा तशी नव्हती की मी डॉक्टर म्हणजे मेडिकलला नंबर लागलेला असूनही मी मेडिकलला गेले नाही. आणि मग त्यावेळेस माझे वडील ॲग्रिकल्चर पोस्ट ग्रॅज्युएट असल्यामुळे ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीमध्येही फॉर्म भरला होता आणि त्या युनिव्हर्सिटी मधून शेवटला माझा नंबर नेमका पहिल्यांदा फूड टेक्नॉलॉजीला लागला, परंतु मुलगी म्हणून त्यावेळेस म्हटले की फूड टेक्नॉलॉजीपेक्षा आपण होम सायन्सला ॲडमिशन घेऊयात, तर ते होम सायन्सला ॲडमिशन घेतलं गेलं. परंतु मग एकदा होम सायन्सला गेले मी खरं, पण खरं तर बऱ्याचदा होम सायन्स म्हणजे काय तर फक्त घरचं भांडी, घरातलं घर कसं सांभाळायचं हेच शिक्षण असतं, असं एक कुठेतरी मनावर बिंबवलं होतं. परंतु जेव्हा कॉलेज लाईफ चालू झालं तेव्हा कळालं की होम सायन्स म्हणजे फक्त घर सांभाळणं किंवा याच्यासाठी तयार करणं असं नाहीये, की याच्यामध्ये खूप सायन्स आहे किंवा याच्यामधनं सुद्धा आपण खूप म्हणजे महिलांचा जर आपल्याला विकास करायचा असेल किंवा आपण दुसऱ्यांना हे शिक्षण घेऊन आपण दुसऱ्यांसाठी खूप काही तरी करू शकतो, असं मला त्यावेळेस जाणवलं. आणि जसं मी म्हटलं की मला लहानपणापासूनच थोडंसं नवीन नवीन पदार्थ बनवण्याची आवड होती किंवा घरामध्ये काहीतरी ट्राय करणं हे नेहमी चालूच होतं. तर मग कॉलेजला असताना आमच्या त्या अंतर्गत फूड सायन्स अँड न्यूट्रिशन हे डिपार्टमेंट होतं थोडक्यात. मग ते डिपार्टमेंटमध्ये मी आवडीनुसार मग मात्र दोन वर्षानंतर कळालं की आपली आवड आहे, याच्यात आपण काहीतरी करू शकतो. मग मी त्या याला ॲडमिशन घेतलं फूड सायन्स अँड न्यूट्रिशनला आणि तो झाल्यानंतर परत एम एस सीलाही मी फूड सायन्स अँड प्रोसेसिंग केलं. त्याच्यामुळे काय झालं की आवड आणि शिक्षण हे दोन्ही पण कुठेतरी त्याच्याशी रिलेटेड होतं. मग त्याच्यातून आपलं हे जे कृषी विज्ञान केंद्र आहे, जर मी जेव्हा पास आउट झाले मी काही दिवस काही फूड प्रोसेसिंग कंपन्या म्हणजे मसाले बनवण्याच्या असतील किंवा डेअरी आहेत याच्यामध्ये क्वालिटी कंट्रोल सहाय्यक म्हणून काम पण केलं. तर म्हणजे जेव्हा कृषी विज्ञान केंद्राची ॲड आली तेव्हा मला वाटलं की आपण खरं तर आपलं जे आवड आहे किंवा आपलं जे हे आहे तर याच्यातून जे आपण आधी महिलांना म्हणजे दुसऱ्यांना प्रशिक्षण देणं किंवा याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी करणं हे आपल्याला याच्यातून होऊ शकतात. म्हणून मग मी हा फॉर्म भरला आणि आपले जे ग्रामोन्नती मंडळाचे किंवा कृषी विज्ञान केंद्राचे जे आमचे चेअरमन आहेत अनिल तात्या मेहर, खरं तर त्यांचं की आपल्या भागातल्या लोकांना पहिला प्रेफरन्स इथं द्यायचा, त्याच्यामुळे माझं खरं तर इथं म्हणजे त्यांचा प्रेफरन्स आपल्या इथल्या लोकांना होताच. आणि माझं त्यावेळेस जी आमची I C Archi committee असते त्याच्यातून इंटरव्ह्यू झाला आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये माझं सिलेक्शन झालं आणि तेव्हापासून खरं तर माझ्या ह्या प्रवासाला सुरुवात झाली.
शिक्षण घेत असताना कुटुंबियांचा किंवा त्याचबरोबर शिक्षकांचा कसा पाठिंबा मिळाला या सगळ्या प्रवासात?
खरं तर मी जसं म्हटलं की माझे वडील पहिल्यापासूनच उच्च शिक्षित होते, परंतु काही कारणास्तव म्हणजे त्यांनी नोकरी सोडली आणि मध्ये काही आम्ही थोडंसं हालाकीची परिस्थिती पाहिली, परंतु ह्या परिस्थितीतही त्यांचं शिकवण्याचं म्हणजे जे हे होतं की नाही मुलांना म्हणजे काही प्रसंगी आम्ही कर्ज काढून सुद्धा म्हणजे त्यांनी आम्हाला सगळ्या भावंडांना खरं तर शिकवलं. आज माझा भाऊ सुद्धा सिंहगड कॉलेज ऑफ इन्स्टिट्यूट आहे पुण्याचं, तिथं ॲज अ डायरेक्टर म्हणून मॅनेजमेंट कॅम्पसला आहे किंवा बहीण I T कंपनीमध्ये जॉब करते. म्हणजे इन जनरल आम्हाला सगळ्या म्हणजे घरून शिक्षणाला म्हणाल तर खूप चांगलं स म्हणजे त्यांचं मार्गदर्शन मला मिळतच आलं. त्याच्यानंतर शिक्षकांचं म्हणाल तर शिक्षकांचं सुद्धा माझ्या वडिलांनी काही दिवस ग्रामोन्नती मंडळामध्येच शिकवलं सुद्धा होतं. तेव्हापासूनच म्हणजे इथे ॲडमिशन, म्हणजे मी जरी ग्रामीण भागात शिरोली गावची तशी मी मूळची, परंतु आधीपासूनच हुशार असल्यामुळे मला मग पुढे इकडे नारायणगावला मी ॲडमिशन घेतलं आठवीला. त्याच्यानंतर हे तिथे सुद्धा म्हणजे आमचे काही शिक्षक असतील, बाबेल सर असतील किंवा दुबे सर, म्हणजे वेळोवेळी आम्हाला शिक्षक चांगलेच मिळत गेले. डिग्रीला असताना सुद्धा आम्हाला एक आमच्या ॲडवायझर असायच्या. मी खरं तर माझं परभणीला झालं, आपल्या याच्यापासून परभणी म्हणजे फार लांब होतं आणि त्यावेळेस काही गाड्या किंवा असं काही नाही, म्हणजे बसने जायचं, मग रात्रभर प्रवास किंवा दिवसभर प्रवास अशा पद्धतीने आम्ही तिथं जायला लागायचं. एकदा गेलं की पूर्ण सेमिस्टर म्हणजे एक चार पाच महिने तर काही घरी येता यायचं नाही. अशा वेळेस तिथे जे शिक्षिका होत्या आम्हाला त्या कॉलेजला, तर त्या सुद्धा म्हणजे अशा आर्य मॅडम असतील, अशा बऱ्याचशा काही अजूनही लक्षात राहतात की त्यांनी एक पालकांचं कर्तव्य सुद्धा तिथं निभावलं की आम्ही शिक्षणावर कसा भर किंवा आम्ही जे करतोय त्याच्यात कसं अजून आमची ग्रोथ आम्ही करू याच्यावर लक्ष दिलं. त्याच्यामुळे नक्कीच म्हणजे कसं की पालकांचा पण मी म्हणेल आणि वेळोवेळी मला खरंच म्हणजे प्रत्येक कॉलेजमध्ये शिक्षक पण चांगले मिळत गेले, तर त्याचा मला माझ्या आयुष्यात फायदाच झाला.
कृषी विज्ञान केंद्रामध्ये आता तुम्ही आहात, तर तुम्ही नेमकं कोणत्या संशोधन या क्षेत्रावर काम करताय?
म्हणजे ॲक्च्युली आम्ही खरं तर संशोधन ह्या क्षेत्रावर डायरेक्टली काम नाही करत, तर जे काही विद्यापीठाने संशोधन केलेले आहेत किंवा ज्या काही आपल्या I C आरच्या वेगवेगळ्या रिसर्च संस्था आहेत यांनी केलेलं संशोधन शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचं काम कृषी विज्ञान केंद्रामार्फत आम्ही करतो. तर याच्यामध्ये मी जसं म्हटलं की वेगवेगळ्या म्हणजे मुख्यत्वे आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करतो आणि शेतकरी जरी म्हटलं तरी त्याच्यामध्ये शेतकरी महिला म्हणजे आपण पाहतो की महिला ही कुटुंबाचा मुख्य हे असल्यासारखं आहे. मग त्या कुटुंबामध्ये काम त्या महिलेचं सुद्धा आरोग्य असेल, त्यानंतर त्या महिलेचं सुद्धा एक काय म्हणू की आपण तिच्यामध्ये सुद्धा उद्योजकता किंवा तिचं सुद्धा एम्पॉवरमेंट झालं पाहिजे. याच्यासाठी प्रत्येक कृषी विज्ञान केंद्रामध्ये ही कशी महिला म्हणजे गृहविज्ञान विषय तज्ज्ञ म्हणून पोस्ट असते. तर मग माझ्या याच्यामध्ये मी मुख्यतः महिलांना उद्योजकता विकास याच्या अंतर्गत वेगवेगळी प्रशिक्षण देणे, मग याच्या अंतर्गत आम्ही बऱ्याचदा म्हणजे समजा एखादा पदार्थ त्यांना विक्री करण्यासाठी किंवा त्याचा उद्योग काढायचा आहे, मग त्याच्यावर काही आर एन डी करावे लागतात खरं तर. मग त्या आर एन डी म्हणजे ते जे संशोधन आहे ते आपण करायला त्यांना मदत करतो. त्याच्यानंतर काही जर विद्यापीठाचे डायरेक्ट आहेत तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हे करतो. आणि अशातूनच म्हणजे मला आता सांगायला खरंच आनंद होईल की आपल्या ह्या ज्या परिसरातल्या आहेत बऱ्याचशा महिला या म्हणजे आपण म्हणू की फक्त म्हणजे खूप मोठे कमर्शियल आहे तर महिन्याला एक दहा बारा हजार रुपये ते लाखापर्यंत कमवणाऱ्या महिला सुद्धा असे छोटे मोठे उद्योग चालू करून आपल्या भागामध्ये तयार झालेल्या आहेत. आणि त्या तयार करायला म्हणजे माझ्यामार्फत म्हणजे मी कृषी विज्ञान केंद्राचा भाग असल्यामुळे कदाचित मला ही खूप चांगली संधी की मी अशा ह्या महिलांना त्यांचा उद्योग व्यवसाय वाढीस त्यांना मदत करू शकले.
उद्योग व्यवसाय वाढीत तुम्ही जे काही महिलांना प्रशिक्षण देता त्याचा महिलांना नक्कीच कुठेतरी फायदा होताना दिसतोय असं म्हणायला तर हरकतच नाहीये.
हो.
मला असं आणखी एक सांगा की विज्ञानात नवीन पिढीला कोणतं क्षेत्र सर्वाधिक संधी निर्माण करून देत आहे?
विज्ञानात जर आपण म्हटलं तर विज्ञान सगळ्या प्रकारचं विज्ञान आहे. तर कुठल्याही गोष्टीत म्हणजे प्रत्येक गोष्टीत जर आपण विज्ञान शोधलं आणि त्या विज्ञानानुसार काम केलं तर प्रत्येक याच्यामध्ये आपल्याला तिथे संधी मिळू शकते.
महिला म्हणून मॅडम विज्ञान क्षेत्रात तुम्हाला कोणती आव्हानं आली?
महिला म्हणून तसं एक थोडक्यात म्हणजे जर आता माझं हे क्षेत्र सुद्धा थोडंसं असं आहे की आमचं म्हणजे शेतकरी हा मेन भाग असल्यामुळे किंवा जवळजवळ आमचं कार्यक्षेत्र हे सहा तालुक्यापर्यंत आहे, म्हणजे जुन्नर, मावळ, खेड, मावश, मुळशी असे जवळजवळ सहा तालुक्यांमध्ये आम्ही काम करतो. हे काम करत असताना बऱ्याचदा असं होत नाही की आपलं दहा ते पाच हे रुटीन आहे आणि त्या दहा ते पाचच्या रुटीनमध्येच तुम्हाला काम करायचंय, दहा वाजता ऑफिसला यायचं, पाच. तर आम्ही बऱ्याचदा शेतकऱ्याच्या बांधावर मग कधी सकाळी जावं लागतं, मग सकाळी सहालाही घरातनं किंवा संध्याकाळी सुद्धा कधी कधी दहा वाजता, म्हणजे महिलांच्या उपलब्धतेनुसार बऱ्याचदा मला कार्यक्रम घ्यावे लागतात. मग अशा वेळेस थोडंसं माझं म्हणजे जी माझी फॅमिली ती बऱ्याचदा कधी कधी डिस्टर्बही होते, परंतु याच्यात सुद्धा म्हणजे माझे मिस्टर असतील जे की स्वतः आता इथे ते सुद्धा केव्हीके मध्ये हेड म्हणून काम करतात, त्यांना कृषी विज्ञान केंद्र काय हे पूर्ण माहीत असल्यामुळे त्यांची सुद्धा म्हणजे जरी थोडंसं झालं तर बऱ्यापैकी आमचं एक दोघांचं एकमेकांना साथ असल्यामुळे मला त्याचं ती आव्हान म्हणून वाटत नाही खरं तर, पण थोडं कुठेतरी मुलांकडे माझ्या मुली दोन त्यांच्याकडे थोडासा कमी वेळ, थोडंसं कधी कधी दुर्लक्ष, हे कधी कधी कार्यक्रम असतात केव्हीकेला, बऱ्याचदा व्हिजिट असतात बऱ्याच लोकांच्या, तर अशा वेळेस कधी कधी थोडंसं दुर्लक्ष होतं.
दुर्लक्ष होतं.
परंतु त्याच्यामध्ये म्हणजे माझ्या मिस्टरांचा आई माझा मला म्हणजे चांगला हे भेटत अस साथ भेटत असल्यामुळे बऱ्याचदा म्हणजे त्या आव्हानाबद्दल मला काही वाटत नाही.
तुम्हाला कृषी विज्ञान केंद्रामध्ये काम करत असताना सर्वात मोठं यश कोणतं आलं?
कृषी विज्ञान केंद्रामध्ये काम करत असताना तसं यश म्हटलं तर सगळ्यात मी पहिलं म्हणेल की ह्या ज्या म्हणजे माझ्याकडून प्रशिक्षण घेऊन गेलेल्या महिला ज्या आहेत तर त्या महिला जेव्हा मी काही न बोलताना माझ्या वितरित असं जेव्हा कोणाला सांगतात की मॅडम माझं नाव घेऊन सांगतात की मॅडम आम्हाला मदत करतात किंवा काय, मला खरं तर हे म्हणजे एक यशच वाटतं की त्यांच्यामध्ये म्हणजे मी शेवटी मी एक हे माझं काम आहे प्रशिक्षण देणं किंवा काय, पण त्याचं काहीतरी चीज होतंय, म्हणजे महिलांना त्याचा फायदा होतोय. तर ते हे जेव्हा महिला बऱ्याचदा बोलतात किंवा तेवढ्या आपुलकीने माझ्याकडे येतात, ते हे मला खरं तर मोठं यश मिळतं वाटतं. पण याचबरोबर जर म्हणाल तर बऱ्याचशा अशा ॲक्टिव्हिटी माझ्या याच्यामार्फत विभागामार्फत सुद्धा राबवले गेले. जसं पोषण बाग असेल, कृषी म्हणजे मिलेटचं आपण हे करतो वेगवेगळं, म्हणजे कुठल्याही न्यूट्रिशनच्या बाबतीत सुद्धा लोकांमध्ये जनजागृती आहे. तर असे बरेचसे कार्यक्रम माझे बऱ्याचदा महिला जरी कॉम्पोनंट असला तरी यशस्वी झालेले आहेत.
त्याचबरोबर आणखी एक प्रश्न, स्त्री शक्ती आणि विज्ञान याचा संगम कसा अनुभवता?
आता मी जसं मगाशीच बोलताना म्हटलं की विज्ञान खरं तर प्रत्येक गोष्टीमागे सायन्स आहे. मग स्त्रीच एक मेन म्हणजे की स्त्रीचं आपण म्हणू की नेचरच प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान असल्यासारखं आहे. कारण स्त्रीमध्ये सगळ्या शक्ती अशा आहेत की कुठेही म्हणजे स्त्री बघा की कुठलीही स्त्री म्हणजे अवकाशात गेलेली स्त्री असो किंवा एखाद्या गरीब कुटुंबातली शेतकरी स्त्री असो, प्रत्येक स्त्री तिच्या तिच्या ठिकाणी तिच्या तिकडे खूप ऍडजस्टमेंट असेल किंवा तिथे कसं हे करायचं म्हणजे आहे त्या याच्यामध्ये ती तिथं सामावून जाते आणि पुढे चालते, म्हणजे त्या त्या ठिकाणी असं बऱ्याचदा हे होतं. तर म्हणजे हे खरंच एक विज्ञान म्हणजे देवाने याच्यात सुद्धा एक मोठं विज्ञान आहे असं मला वाटतं.
तुम्हाला केव्हीके मध्ये काम करत असताना तुमचे आदर्श शास्त्रज्ञ कोण आहेत?
आदर्श शास्त्रज्ञ जर म्हणाल तर खरं तर डॉक्टर अब्दुल कलाम मला पहिल्यापासूनच आवडतात. कारण म्हणजे त्यांचं काम हे बऱ्याचदा म्हणजे मी त्यांच्या हे जे आहे त्यांचं गाव तिथं सुद्धा व्हिजिट केली होती. तर त्यांनी पण खरंच म्हणजे प्रत्येक काम हे जे समाजासाठी केलेलं होतं, ते स्वतः म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं काम खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे.
विज्ञान, श्रद्धा आणि परंपरा याकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन कसा आहे?
खरं तर म्हणजे आपण फक्त विज्ञान, श्रद्धा आणि परंपरा ह्या ना ह्या पण मला म्हणजे माझ्या विचाराने तुम्ही विचाराल तर मला असं ह्या एकमेकांशी जोडलेल्याच वाटतात. कारण काय की श्रद्धा असणं म्हणजे आपण बऱ्याचदा म्हणतो बघा, बऱ्याच गोष्टीमध्ये जर आपण पॉझिटिव्ह असेल तर ती गोष्ट त्या पद्धतीने होते. मग आणि परंपरा म्हणजे आपल्या काही काही परंपरा आहेत आणि त्याच्यामागे काहीतरी विज्ञान आहे. म्हणजे प्रत्येक परंपरा किंवा आपल्या आपण ते सण साजरे करतो त्या त्या सीझनला वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या प्रत्येक याच्यामध्ये आपण म्हणजे म्हटलं तर श्रद्धा आहे, म्हटलं तर परंपरा आहे, म्हटलं तर विज्ञान आहे. परंतु जसं आपण म्हणतो की देव, काही लोक म्हणतात की बाबा काही गोष्टी अंधश्रद्धा आहेत, परंतु काही काही गोष्टी त्याच्यामध्ये पण जर आपण पॉझिटिव्ह वेने पाहिलं किंवा त्याला श्रद्धा म्हणून केलं तर त्याच्यातून आपल्याला एक चांगलंच म्हणजे परंपरा काही आपण ह्या पाळल्याच पाहिजे. त्याच्यामुळे म्हणजे आता उदाहरण एखादं
अनेक अंधश्रद्धा समोर येतात खरं तर, अ, करणी बाधासारखे प्रकार असतात, याचा संशोधनाशी कुठेतरी मिळतं जुळतं आहे का?
हां. अ, नाही, करणी बाधा वगैरे ह्या खरं तर अ, खरंच अंधश्रद्धा आहेत. पण अ, बाकीच्या म्हणजे आपण कधी-कधी म्हणतो की अ, म्हणजे खाणं असेल किंवा अ, खाण्याच्या गोष्टी आपण बघा की काही दिवसात काही गोष्टी टाळायला सांगतो पावसाळ्यात किंवा अ, आता समजा नवरात्रात खरं तर उपवास. तर आता खरंच म्हणजे काय झालंय, पचनशक्ती आपली कमकुवत झालेली असते. मग त्यावेळेस जरा उपवास अ, केला तर आपले पचनशक्ती म्हणजे पूर्वजांनी ती आपण एक परंपरा, पण त्या परंपरेमागे काहीतरी विज्ञान आहे. तर अ, अशा पद्धतीने काही काही परंपरा आपल्या खरंच त्याच्यामागे सायन्स आहे, पण लोकांनी कुठेतरी आदर हां.
त्याला कुठेतरी अंधश्रद्धेचं वळण लागतंय.
तर आता ही गोष्ट अशी झाली की बरेच जण काय करतात की ह्या गोष्टीमागे जास्त अंधश्रद्धाच, म्हणजे याच्यावर खरं तर ही जनजागृती होणं गरजेचं आहे. प्रत्येक ह्या ज्या आपण परंपरा काही काही अंधश्रद्धा म्हणून पाळतोय, तर याच्यावर खरंच अ, बऱ्याच गोष्टीमध्ये आपण त्या लोकांमध्ये जनजागृती करायला पाहिजे आणि ती जनजागृती केली तर नक्कीच अ, ह्या परंपरा सुद्धा एक विज्ञान किंवा एक आपल्यासाठीच पोषक अ, म्हणून त्या चालू राहतील.
या होत्या निवेदिता शेटे मॅडम. नक्की त्यांचा प्रवास कसा आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आवाज भारती चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.